Good morning everyone. अतिशय प्रसन्न वातावरण आणि UPमध्ये जे सूर्यप्रकाश आपल्या अंगावर पडतोय, खूप छान वाटतंय, अगदी ताजं तवानं. तर सकाळी 7:30 वाजता आम्ही अगदी तयार होऊन बसलो आहोत आणि आता आपण जाणार आहोत मंदिरात. सकाळी सकाळी आपण सकारात्मक ऊर्जेचा लाभ घेणार आहोत. श्री राधाकृष्ण धाम म्हणून हे आश्रम आहे, इथे आज आपण राहत आहोत आणि त्या आपल्या अर्धी मंडळी चहा पित आहे. तर आता आपण निघालो आहोत आपल्या आश्रममधून मंदिरात जाण्यासाठी. हे नाथ नारायण वासुदेव, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. आम्ही मंदिरातून बाहेर पडलो, तिथे मोबाईल कॅमेरा, स्मार्ट वॉच काही अलाव नाही, त्यामुळे आतमध्ये काही शूट नाही करू शकलो. पण आतमध्ये खूप प्रसन्न वातावरण आहे. तर मंदिरात कृष्ण आणि राधा यांची जी मूर्ती होती अतिशय सुबक आणि सुंदर, आणि त्यात स्मित हास्य लपलेलं. म्हणजे त्या मूर्तिकाराचं पण किती मोठं योगदान आहे. इतकी सुंदर मूर्ती घडवणं म्हणजे वा. हा, इथे भरपूर माकड आहेत आणि बाजूलाच मस्त यमुना नदी. हा, माकडं चष्मा नेतात पळून, त्यामुळे मी काढतो. आणि ते मंदिरात 11ला बंद होईल, त्यामुळे आपण घाईत आहोत. तर द्वारकाधीश मंदिरानंतर आपण आलो यमुनेच्या काठी आणि खूप सुंदर असं दृश्य आहे. तर आता आपण आलो आहोत बाबूभाई भोजनालय, भरपूर प्रसिद्ध आहे. आपण इथे थाळी जेवणार आहोत. सगळे जेवायला बसलेत. द्वारकाधीश मंदिराच्या अगदी थोडं पुढेच आहे. हा आहे पापड इतका मोठा.
आणि हे आहे ताक. अगदी पोटभर आम्ही जेवलो आणि जवळपास संपूर्ण ताट मी रिकामं केलंय. फक्त थोडंसं लोणचं सोडलं जास्त होतं म्हणून. म्हणजे उत्तर प्रदेशचं जे खाद्यपदार्थ आहे खूप टेस्टी आहे, मजा आली. तर छानपैकी भोजन झालं आपलं आणि आता आपण निघालो आहोत निधीवन येथे जाण्यासाठी. बोलो हरी गोपाल बोलो, राधा रमण हरी गोपाल बोलो. भरपूर ऊन असल्यामुळे आपण माघारी जातोय. आता घरी जाऊ, आराम करू, त्यानंतर पुन्हा येऊ मंदिरात. मस्त निवांत झोप काढून आम्ही फ्रेश होऊन पुन्हा इथे कॉफी प्यायला आलो आहोत. आता मस्त कॉफी पिणार आणि आम्ही निघतोय निधिवनसाठी. दुपारी भरपूर ऊन ऊन होतं आणि मंदिरसुद्धा बंद असतं, त्यामुळे आम्ही पुन्हा घरी आलो होतो. आता पटकन कॉफी पिऊन आपण जाऊयात.
याला माझ्या रेकॉर्डिंग कर, पण त्याला माझ्यावर विश्वास
सॉलिड. त्या लोकांना खूप ॲटिट्यूड आहे, खूप.
ये बात
मला सांगितलं असतंस तर मी केलं असतं ना रेकॉर्डिंग.
कुठलं नाही, ठीक आहे ना स्वप्नीलला. तर आता आपण आलो आहोत निधीवन येथे आणि आपण पायवाटेने चाललो आहोत.
इस गार्डन से कृष्ण की दो मूर्ति निकली, पहला है वृंदावन बिहारी, दूसरे बोलते बांके बिहारी। बांके बिहारी यहाँ से 1 किलोमीटर है। वृंदावन बिहारी का जो दर्शन कराएंगे हम, जब इसका पूरा दर्शन हो जाएगा उसके बाद मेन टेम्पल कृष्ण का घर है। सारे पेड़, आपको बहुत से लोग पेड़ देखते हैं ना खड़े रहते हैं, ये सारे गोपी कृष्ण झुकी हुए हैं, जैसे रास होता है ना, इसलिए अंदर से पेड़ सूखा हुआ मिलेगा, माने खोखला, ऊपर से क्या है हरा भरा।
हरा भरा.
मानो तो भगवान है, नहीं मानो तो ये पेड़ है वो पत्थर है, जहां आप लोग कृष्ण का दर्शन करते हैं। रात्रि में 12 से जब 3 भगवान यहाँ रास करते हैं, बंदर, पशु, पक्षी, जानवर, पुजारी, कर्मचारी यहाँ कोई रुकता नहीं। आज भी यहाँ 12 से 3 बजे तक भगवान रास करते हैं। पहले ये बाउंड्री नहीं था, लोग फलांग के चले जाते, जिन्होंने माना नहीं कि यहाँ भगवान नहीं रहते हैं, भगवान आते नहीं हैं, उन लोगों का आगे में समाधि बना है जो मैं आपको दिखाऊंगा। बोलो राधा रानी की।
ताली बजाओ, हंसो, राधे राधे
राधे राधे राधे राधे.
इतनी जो आप लोग वृंदावन में आप आए हैं, ये कोई घूमने का नहीं, वृंदावन भगवान का हृदय है, जिसमें आपने ये पैर रखा है, ये पृथ्वी से अलग है ये वृंदावन। और हृदय का मतलब गोलोक धाम। बैकुंठ में कौन रहते? भगवान विष्णु। और ये है गोलोक धाम, भगवान के भक्त। तीसरा होता है भगवान का घर। घर कौन बनाता है? कृष्ण, जो मंदिर के बाहर दिखेंगे। मंदिर कौन बनाते? राजा लोग बनाते। मेरा मनोकामना पूरा हुआ, बना के चले गए। आज वृंदावन में 5,500 से ज्यादा वृंदावन मंदिर है। महीने भर वृंदावन में रुकोगे, पूरा वृंदावन नहीं दे सकते। राधे राधे बोलना।
हीच ती जागा आहे जिथे म्हटलं जातं की संध्याकाळी रात्री श्री कृष्ण आणि राधा इथे येऊन रासलीला करतात. राधे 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 राधे. स्वप्नीला हस.
आरती होती है, लड्डू फूटा पान चबा जाते पूरा लोटे का जल पूरा श्रृंगार फैला हुआ यह मिलता है। ये राधा कृष्ण श्रृंगार करते हैं, आगे में रास करते हैं। ये राधा रानी का श्रृंगार। आप लोग घर से जो श्रृंगार लेके आते हैं चढ़ाते हैं, लेकिन यहाँ का जो प्रसाद, तुलसी का माला, राधा रानी का वस्त्र, ये मेन टेम्पल कृष्ण के घर से मिलता है। सारे मंदिरों में पहले आप लोग पहले हर मंदिर में चढ़ाते थे, पैसा खत्म हो जाता था, लेकिन सब मंदिर नहीं समाप्त होते थे। अब ये सब बंद करा दिया। एक टेम्पल है यहाँ भोग लगाने का, दान करने का, सारे मंदिरों में हाथ जोड़ के दर्शन। बोलो राधा रानी की
जय.
विशाल बड़ा है। एक कृष्ण। राधे राधे
राधे राधे राधे राधे.
इसको हवा भी लगवा रहा है।
लगाना जरूरी है, गर्मी पड़ रहा है, पसीना देख रहे हो।
पसीना, गरमी गरमी होते. तर इथे छानपैकी निधिवनमध्ये फिरून दर्शन घेऊन आता आपण चाललो आहोत प्रेम मंदिर येथे. आता तिथे जाऊया आणि दर्शन घेऊया. आम्ही रस्ता चुकलोय, म्हणजे मूळ रस्त्यावर भरपूर ट्राफिक होतं, त्यामुळे कच्च्या रस्त्यावर आम्ही पार आदळत आपटत चाललोय. राधे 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 बरसाने वाले राधे. म्हणजे रस्ता जो आम्ही चुकलो आहोत तो पार ॲडव्हेंचर चालू आहे. आम्ही सगळे उतरलो आणि हा चढ आपल्या रिक्षेला चढवायचा. ये बात आराम से, ये बात, ये बात सही है, सही है. और थोड़ा
ये बात अभी कुणाल पावर दिखाएगा.
अभी ताकत देखो, कुणाल भाई की ताकत देखो. अभी
जा रहा है ताकत दिखाने के लिए.
अभी जोर लगा, चलो. राधे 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 राधे.
राधे
और थोड़ा ताकत लगाना होगा, मुझे जाना पड़ेगा. पकड़ो, अच्छे से शूट करो.
1 2 3 गो.
राधे राधे.
हे बाबा पाडतात.
रुक जा, रुक जा, एक मिनट रुकियो,
रुको,
जुगाड़ करना पड़ेगा।
जुगाड़ करना पड़ेगा. हाँ, दगड दगड.
जुगाड़, अभी हम लोग जुगाड़ कर रहे हैं. यहाँ पर वीट लाए हैं.
हम पत्थर लगा रहे हैं. वा वा वा.
वाह,
ये बात, ये बात.
आप होशियार हो भैया. 1 2 3.
ए पायावर चढेल हा, मागे साईडला हो नंतर.
राधे राधे. अशा प्रकारे कॅमेरा बंद झालेला आहे.
राधे राधे. आधा पौना घंटा हम रिक्षे में.
पुल में जाएगी जी दीवारों है। बैठो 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 बैठो।
चला चला चला. तर एकदम खतरनाक.
एकदम ऑफ रोडिंग करी है, पहली बार इस रास्ते से आए थे। जो पुल वाला रास्ता है जो mathura से भूतेश्वर को जोड़ता है, वो वाला रास्ते पे आज ट्रैफिक मिला है तो वहाँ से निकलने नहीं दिया।
हा
तो हमने जो नया रास्ता बन रहा है vrundavan के लिए उस वाले रास्ते से लिया। तो वहाँ बहुत ऑफरिंग करने, मतलब जो बैठे हुए थे उन्हें उतारना पड़ा, बड़ी मुश्किल से निकाल के चढ़ा के लाए हैं।
हा,
और बाकी भैया ने वीडियो में लिया ही है कैसे कैसे चढ़ा।
बराबर बराबर.
श्री राधे राधे, ऐसा होता रहता, आनंद आता है भाई।
राधे राधे. वा होय. म्हणजे भाऊ म्हणतायत माझी पण पहिल्यांदा एवढी भारी ऑफ रोडिंग झाली.
आपको भी अच्छा लगा?
रस्ता पण चुकलो, त्यात मेन रस्त्यावर ट्रॅफिक होतं, त्यामुळे अशी रिस्क घेतली आपण.
श्री राधा
पण यात पण एक गंमत आहे, ती आठवण म्हणून राहील आपल्या व्हिडिओमध्ये, कैद राहील ही आठवण. तर रिक्षेवाला आपला भाऊ, त्याने आपल्याला उशीर म्हणजे लेट तर केलंच त्याने, आणि त्याच्यामुळे उशीर तर झालाच. आणि त्यात मंदिरात इतकी गर्दी, मंदिराच्या बाहेर बघा, आणि तिथे आहे मंदिर मागे. तर 8:30 वाजता मंदिर बंद होतं, तर त्यामुळे आपण आता मंदिरात जाणार नाही आहोत. आपली बाकीची जी मंडळी त्यांची भेट घेऊ आणि जेवणाची व्यवस्था करू. चला. वाव, काय दृश्य आहे बघ ना, भरपूर गर्दी. आणि आपल्या परिवारातले 5 मेंबर कुठे त्याचा काय आत्ता पत्ता नाही, नेटवर्क सुद्धा नाही आहे, त्यामुळे कॉलवर बोलणं नाही होत आहे. So let's see. आता आपण खातो इथली पाणीपुरी, ती लांबड्या पुऱ्या, ते सुजीचे पुरी आणि रेग्युलर आटा. भाऊ दे चल, रगडा दे, रगडा दे भाऊ.
So we are having here golgappas in Mathura.
ही पुरी नरम आहे, त्यामध्ये मजा नाही येते. आता आपण खातोय पराठा, भरपूर गरम आहे,
गरमागरम पराठा माझा तोडलेला घास आहे रे घेतलेला आहे.
सोबत भाजी आहे.
हा ना, काय बघ.
सुरुवात करूया
मस्त.
नारायण.
आता खाऊया आचार सोबत.
आचार.
आचार
गरम आहे. आता करणार हो. काकी पराठा घ्या तुम्हाला.
आचार सोबत जास्त मजा येते खायला.
छान आहे, छान आहे, खूप छान. आता फक्त राईस खाऊया. भाजी चपाती.
तर छानपैकी आम्ही स्ट्रीट फूड खाल्लं आणि त्यानंतर वॉक वॉक करत मस्त आलो आपल्या निवासस्थानी आणि मजा आली इथलं स्ट्रीट फूड खायला.